प्रेक्षकांनो, chotyabayochimotthiswapn या मालिकेत आज दुष्यंत आणि पोटे सरांनी त्यांच्या प्लॅनिंगला सुरुवात केली आहे. ते एका गरीब वस्तीमध्ये गेलेत. तिथे पोटे सरांनी एका माणसाला फोन केला होता आणि तो माणूस आता त्यांच्या झोपडीमध्ये welcome करतोय, ह्यांचं म्हणजे स्वागत वगैरे करतो. या या बसा, चहा आणतो तुमच्यासाठी. पण पोटे सर म्हणतात नाही नाही, आम्हाला काहीच नको आहे, मी तुम्हाला फोन केला होता ना. ते म्हणतात हो हो, तुम्ही फोन केला होता, ही माझी म्हातारी आहे आणि काय हिचं दुखतच असतं नेहमी. आता त्या आजी चिडतात त्याच्यावर आणि म्हणतात तू मेल्या मला मारायलाच टपलेला आहेस. आता ते म्हणतात हे बघा तुम्ही बसा, तिच्याकडे लक्ष देऊ नका, मी तुमच्यासाठी बाहेरून चहा आणतो, इथे नाही करणार, बाहेरून आणतो. असं म्हणून तो माणूस बाहेर चहा आणायला गेलाय. तेवढ्या ती आजी दुष्यंत सरांना गळ घालत असतात की मला वाचवा, मला मरायचं नाही हो डॉक्टर, मला वाचवा. असो, तर आता इकडे दुष्यंत सरांना थोडं अनकम्फर्टेबल होतं म्हणून ते आता बाहेर येतात. आता इरा तगमग करत असते कारण विशाल काही तिचा फोन उचलेना. सुमन बयोला विचारते काय गं या इराचं काय चाललेलं असतं गं, विशालचं आणि तिचं काय नातं आहे गं नेमकं? बयो म्हणते अगं आत्या असं का विचारतेस तू? नाही म्हणजे इरा विशाल सरांवर थोडा हक्क गाजवते, कधी त्यांना मित्र समजते, कधी डॉक्टर म्हणते, त्यांना ते खरं तर आवडत नाही पण तशी ती त्यांच्याशी बरी वागते. पण तू असं कशाला विचारतीयस आज? आता सुमन बिचारी मनात विचार करते की तुला काही कळायला नको गं बाई. असो, तर आता दुष्यंत सर तिथून बाहेर निघाले आहेत, त्यांना थोडं अनकम्फर्टेबल वाटतंय आणि ते आता पोटे सरांना म्हणतात पोटे आपण या म्हातारीला मारायचं बिरायचं नाही हां. पोटे म्हणतात सर तुम्ही बरे आहात ना, अहो डेड बॉडी जर असली तर तिथे मजा येईल ना. आता दुष्यंत सर म्हणतात पोटे काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? दुष्यंत सर थोडे सतसत विवेक बुद्धीला धरून आहेत एवढं मात्र नक्की. आता ते म्हणतात की आपण त्या म्हातारीला मारायचं नाही, आपण तिला एका वृद्धाश्रमात नेऊन ठेवू आणि तिच्या मुलाला सांगू की तिचा फोटो लाव आणि सरस्वतीच्या क्लिनिकमध्ये जाऊन सॉलिड राहाडा करू. पोटे सर म्हणतात अहो पण त्या सौदामिनी मॅडमचा चेहरा आठवा, हे सगळं ती बाई धकू देईल का? दुष्यंत म्हणतात ते सगळं आपण बघू तो, पण मला सांगा आपण डॉक्टर आहोत, थोडी तर सेन्सिटिव्हिटी दाखवायला हवी ना, मर्डरर नाही आहोत आपण. तेवढ्यात त्या आजीबाईंचा मुलगा आलाय आणि यांना चहा घ्या म्हणतोय, पण हे नाही म्हणतात. आणि मग ते म्हणतात काय ठरवलंय तुम्ही माझ्या म्हातारीचं काय करणार आहात? आणि पोटे आणि दुष्यंत सर मग दोघं एकमेकांकडे असे बघायला लागतात. आता इकडे बयो म्हणत असते आत्या तू अचानक असं का विचारतीयस इराबद्दल? आता सुमन मनात विचार करते काही झालं तरी तुला इराच्या भावनांबद्दल कळलं नाही पाहिजे बयो, आणि म्हणते अगं काही नाही सहजच विचारते. आता बयो म्हणते अगं तुला माहिती आहे का तशी आपली इरा मनाने खूप चांगली आहे. <laughs> बयो भारी जोक मारते हा. आणि ती विशाल सरांशी चांगली वागते, बऱ्याचदा तिचं सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवून. सुमन म्हणते ते जाऊ दे, अगं ती हडळ, अगं माझी वहिनी ती मला धमकी देऊन गेली आहे की बयोचं मी काय करते ते बघा म्हणून. आता बयोला आठवतं सकाळी ती दवाखान्यात पण आली होती गौतमी, त्यामुळे आता हिच्या गौतमीच्या डोक्यात काहीतरी चाललंय हे बयोच्या लक्षात आलंय खरं. पण कमालीने प्रेक्षकांनो घरातल्या माणसाला हे काही सांगत नाही.
तर दुष्यंत आणि गौतमी भेटलेत आणि गौतमी त्या दुष्यंतवर वैतागते, दुष्यंत तू बरा आहेस ना, अरे मारून टाक त्या म्हातारीला. आता दुष्यंत म्हणतो, तू मूर्ख आहेस का गं गौतमी, अगं काय बोलते कळतं का तुला, ह्याला मार त्याला मार, तुला माणसाचं आयुष्य म्हणजे काय गंमत वाटली का गं? अगं मी हे ना असं सगळं बोलायपुरतं ठीक वाटतं, जेव्हा नंतर हे एक्सपोज होईल ना तेव्हा सगळ्यात आधी सौदामिनी आणि तू दोघीही पळून जाताल मला सोडून, मला खात्री आहे. आता लगेच गौतमी म्हणते, अरे हो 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 सॉरी बाबा सॉरी, मला असं नव्हतं म्हणायचं, मला फक्त ती बयो ना माझ्या आयुष्यात नको आहे, क्लिनिकमध्ये पण नाही आणि माझ्या घरी पण नाही. तर आता इकडे सगळेजण जेवायला बसलेत, हे फक्त गौतमी घरी नाही आहे. आरव गौतमीला कॉल करत असतो काळजीमुळे, मम्मा हल्ली फारच उशिरा यायला लागली आहे, इरा तुला काही बोलली का गं मम्मा? आता इरा त्याच्यावर खेकसते आणि म्हणते, तुला काय करायचं आहे, मम्मा कुठे पण जाईल, मम्मा काय छोटं बाळ आहे का, तू काय वॉच ठेवतोयस का मम्मावर? आता शुभमकर समोर बसलेत पण बापाचा काही धाक नाही या पोरींना. बयो लगेच म्हणते, अगं कशाला ओरडतेस त्याच्यावर, तो त्याच्या आईच्या काळजीपोटीच बोललाय ना. इरा म्हणते, गप गं तू चोंबडे, तुला काय करायचं, मध्ये मध्ये कशाला बोलतेस, आम्ही दोघं बोलतोय ना. आता लगेच आरव म्हणतो, अगं इरा खरंच मी काळजीपोटीच बोलतोय मम्माच्या. आता पुन्हा इरा काही बोलणार, तेवढ्यात मग शुभमकर म्हणतात, गप्पा बसा रे, किती भांडताय दोघं जणं, लहान आहात का, गौतमीला मीटिंग्स असतात, काही कामं असतात म्हणून झाला असेल उशीर. सुमन म्हणते, दादा अरे आज बयो माझ्यासोबत झोपली तर चालेल का? बयो म्हणते, हो बाबा मी आत्यासोबतच झोपेल आज. शुभमकर चक्क नाही म्हणतात आणि या सगळ्यांना म्हणतात, चला परीक्षा जवळ आली आहे, उठा अभ्यासाला बसा, बयो आणि इरा दोघी अभ्यास करत बसा. आता हे सगळेजण गेल्यावर शुभमकर सुमनला म्हणतात, हे बघ सुमन, तसं माझं काही कारण नाही आहे नाही म्हणायचं, पण बघ ना या दोघी सतत भांडत असतात, आपली बयो तरी बरी आहे गं, पण ही इरा बघ ना कशी वागते तिच्याशी. मला तर वाटतं या दोघींनी सोबत अभ्यास करावा, सोबत फिरायला जावं, बहिणी बहिणीसारखं राहावं, अशा एकत्र राहिल्या ना की होईल त्यांच्यामध्ये मैत्री. आता सुमन मनात विचार करते, दादा तुला कसं सांगू, ही इरा माझी वहिनीच्या पावलावर पाऊल ठेवतीये, कसं सांगू कशाला, डायरेक्ट सांगायचं की एवढं काय घाबरायचं, असो मालिका संपून जाईल ना मग. <laughs> आता हा सीन भारी दाखवलाय त्यांनी. हा विशाल शिट्टी वाजवत वाजवत छान आवरत असतो त्याचं आणि आता बयोला इमॅजिन करतोय आणि आता स्वप्नात सुद्धा बयो त्याच्या शिट्टी वाजवतीये आणि दोघं एकमेकांना शिट्ट्याने रिप्लाय देत आहे. आपल्याला काय शिट्टी वाजवता येत नाही बाबा. <laughs> असो, तर आता बयो शिट्टी वाजवतच समोरच्या टॉवेलकडे खुणवते या विशालला आणि विशाल तिला पण शिट्टीनेच उत्तर देतो. मग बयो म्हणते, काय चाललंय, शिट्टीची कॉम्पिटिशन चालू आहे का, काय पडलंय हे समोर? विशाल म्हणतो टॉवेल पडलाय. बयो म्हणते, मला काय समजत नाही का तो टॉवेल आहे, उचला तो, किती वेळेला सांगायचं. कमाल आहे नाही, स्वप्नामध्ये येऊन सुद्धा टॉवेल उचला असं बयो विशालला सांगतीये. काय ते स्वप्न, अरे देवा. आता विशाल लगेच उचलतो उचलतो म्हणून टॉवेल उचलायला लागतो, म्हणजे तो इमॅजिन करत असतो की बयो ॲज अ बायको म्हणून त्याच्या समोर आली आहे आणि त्याला असं काही कामं सांगते. असो, तर आता त्याच्या स्वप्नाचा भंग झाला आहे कारण सौदामिनी डब्बा घेऊन आली आहे आणि आता त्याला जेवण वाढते. मग आता विशाल म्हणतो, तुम्ही पण खा थोडंफार. मग आता ही म्हणते, नको मला, पण काय रे सरस्वती खरंच खूप चांगली आहे नाही स्वभावाने, आज तिच्यामुळेच मी अशी तुझ्या समोर बसली आहे, तुझ्यासाठी डब्बा घेऊन येते आहे.
विशाल, एक विचारू का रे तुला? विशाल म्हणतो, हां विचारा ना. आता ती विचारते स्पष्ट की तुझं सरस्वतीवर प्रेम आहे का रे? आता तो ॲक्च्युली स्माईल देतो. मग सौदामिनी म्हणते, मला वाटलंच असं काही असेल, पण आता विशाल मनात विचार करतो, जोपर्यंत मी बयोला स्वतःच्या प्रेमाची कबुली देत नाही तोपर्यंत मी कोणाला सांगणार नाही की माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून. आणि तो सौदामिनीला म्हणतो, नाही नाही, आमचं काही तसं नाही आहे. सौदामिनी म्हणते, अच्छा मी सहजच विचारलं होतं तुला, जेव ना तू जेव. विशाल मग जेवायला लागतो तेव्हा सौदामिनी मनात विचार करते, मला माहिती आहे तुमच्या दोघांचं नक्कीच काहीतरी सुरू आहे, पण मी या जन्मात तुमच्या दोघांचं प्रेम कधीच खुलू देणार नाही आहे, माइंड it. हिला काय प्रॉब्लेम आहे बयोशी? असो, पण आता इराचा मात्र संताप संताप होत असतो. विशाल काही तिचा फोन उचलेना म्हणून आणि ती फोन फेकून देते. गौतमी येऊन ओरडते तिच्यावर, काय गं इरा, काय चाललंय हे, फोन का फेकलायस तू? आता ही म्हणते, काय करू मग, विशाल माझा फोन उचलत नाही आहे. गौतमी म्हणते, अगं तो फोन इम्पॉर्टंट आहे ना. आता ही इरा म्हणते, मम्मा बरी आहेस ना तू, फोनचं काय घेऊन बसली आहेस तू? आता ही गौतमी म्हणते, माझ्यासाठी सध्या तरी तुझा फोनच इम्पॉर्टंट आहे आणि तुला सांगितलं होतं ना मी त्याच्याशी बोलू नको. इरा म्हणते, नाही मी आता त्याच्याशी बोलणार, मी आता तुझं काहीही ऐकणार नाही आहे. गौतमी म्हणते, इरा काय बोलतेस तू, तुझ्या मम्माशी बोलतीये, भान ठेव. इरा म्हणते, काय करू मम्मा मी काय करू, अगं तू मला त्याला भेटू देत नाही त्यामुळे मला त्याच्याशी काही बोलता येत नाही, काही नाही. आता ही गौतमी म्हणते, एवढी काय उतावीळ होतीस तू इरा? आता इरा म्हणते, उतावीळ व्हायला काहीतरी व्हायला हवं ना आमच्यामध्ये. गौतमी म्हणते, काही गरज नाही आहे काही व्हायची आणि जायची, तुला सांगितलं ना मी एकदा, नाही जायचं म्हणजे नाही जायचं. इरा चिडते आणि म्हणते, मम्मा तुला ना खरं तर सायकॅट्रिस्टकडे दाखवायला पाहिजे. गौतमी म्हणते, इरा भान ठेव, तुझ्या आईशी बोलतेस तू, काय बोलतेस कळतंय का तुला? इरा म्हणते, बरोबर बोलते मी, ही काय जबरदस्ती आहे का मम्मा तुझी, मला तुझं ऐकायचं नाही आहे. आता गौतमी म्हणते, तुला माझं ऐकावंच लागेल इरा, मी तुला सांगितलंय ना त्याच्याशी सध्या बोलू नकोस तर नाही बोलायचं तू. आता इरा म्हणते, बरं ठीक आहे नाही बोलत मी, आणि आता पुन्हा कुठेतरी निघालेली असते. गौतमी म्हणते, कुठे चाललीस तू? आता इरा म्हणते, मला विशालशी बोलू देत नाहीस तू, मग आता काय करू, त्या भिकारीच्या क्लिनिकमध्ये जाऊन बसते ना आता, तिथे तरी लक्ष देते. गौतमी म्हणते, काय गरज नाही आहे तिथे क्लिनिकमध्ये पण जायची. इरा म्हणते, मम्मा तू बरी आहेस ना गं, अगं काय चाललंय तुझं हे, मला विशालला फोन करू देत नाहीस, तिकडे पण जाऊ देत नाहीस, काय चाललंय काय तुझं? गौतमी म्हणते, तुझ्या चांगल्यासाठीच सांगते मी, तू जर आज तिथे गेली ना तर सगळं गोंधळ होऊन बसेल आणि मला निस्तरता निस्तरता येणार नाही, तू तिथे गेली नाही पाहिजे आज, that's it and that's all. आता इरा म्हणते, मम्मा तू ना सरड्यासारखे रंग बदलतेस नेहमी, काय चाललंय तुझं? गौतमी म्हणते, जेवढं सांगितलं ना तेवढं ऐकत जा इरा, तू आज क्लिनिकमध्ये जाणार नाही आहेस म्हणजे नाही आहेस. पण प्रेक्षकांनो, माझा ना पूर्ण अंदाज आहे ही इरा काही गौतमीचा ऐकणार नाही आहे आणि ती त्या क्लिनिकमध्येच जाईल आणि सगळं प्रकरण इरावरच शेकेल, असा माझा प्राथमिक अंदाज आहे. तर आता पुढे आपण पाहतोय बयो देवाजवळ प्रार्थना करते आणि छान करते ती प्रार्थना. देवा मला हल्ली वेळ मिळत नाही तुझ्याजवळ बसून प्रार्थना करायला, माझ्या परीक्षा आल्या आहेत ना, मला अभ्यास करायसाठी बळ दे, माझ्या अभ्यास करण्यामध्ये कोणाचं संकट येऊ देऊ नको, अभ्यास तर मी करीलच पण मला त्रास देणाऱ्या माकडांना तू चांगली अद्दल घडव.
देवा, हल्ली मला खूप कामं असतात रे, जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे तुला वेळ देता येत नाही, पण माझ्याकडे लक्ष ठेव हं, असं म्हणून तिने नमस्कार केला आहे. आणि इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय पोटे आणि दुष्यंत सर कुठल्या एका माणसाला सांगताय की बयोचं रेकॉर्डिंग करा म्हणून त्या आजीला तपासताना, आणि त्या आजी आता क्लिनिकमध्ये आल्यात. आता काय काय गोंधळ होतो ते बघूयात प्रेक्षकांनो. प्लीज प्लीज रिव्ह्यू आवडल्यास एखादा लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा. धन्यवाद.